नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आपण नेहमीच खाण्याच्या वेगवेगळ्या हॉटेल्स असतील किंवा आपली ही जी भारतीय खाद्य संस्कृती आहे ती आपल्या व्हिडिओमधून नेहमीच दाखवत असतो. आज आपण आहोत सासवड रोडमधील आणि बोपदेव घाट येथील ऑस्करवाडी 97 या हॉटेलमध्ये. इथे आपण आत्ता आलेलो आहोत. तुम्ही पाहताय माझ्या आजूबाजूला वातावरण एकदम छान आहे, रात्रीची वेळ आहे. इथलं जे तुम्ही इंटेरियर पाहताय खूप सुंदर असं वाटतंय. तर आज आपण पाहणार आहोत विशेष इथलं नेमकी थाळी कशी आहे. दोन्ही प्रकारच्या थाळी आहेत, शाकाहारी मांसाहारी. तर आपण या दोन्ही पाहणार आहोत, विचारणार आहोत रिव्ह्यूमधून आणि मी स्वतः चाखणार आहे इथली शुद्ध शाकाहारी जी थाळी आहे ती. आपण इथे पाहतोय खूप असं मस्त वातावरण आहे इथलं. तुम्ही जर फर्निचर पाहिलं ते माझ्या अतिशय आवडीचं आहे. इथलं जर पेंटिंग तुम्ही पाहिलं तर ते आपलं लगेच लक्ष खेचून घेतं. त्याचबरोबर इथलं तुम्ही पाहताय खूप मस्त असं अनेक लोक खास इथली चव चाखण्यासाठी येतात. रांगड्या लोकांसाठी रांगडी ही जी चव आहे ती आपण पाहणार आहोत. आज मी तुम्हाला खास असं दाखवेल इथलं जी व्हेज थाळी आहे आणि इथल्या अनेक जण जे मांसाहारी खातात त्यांच्या ह्यासाठी. तुम्ही आजूबाजूला पाहताय खूप मस्त इथली लोक खाण्याचा आस्वाद घेत आहेत आणि आपण त्यांना विचारूया त्यांना हे कसं वाटली, कशी वाटली इथली चव आणि बरंच काही. चला तर मग माझ्याबरोबर. इथे आपण पाहतोय मस्त नॉनव्हेज थाळी यांची खाऊन झालेली आहे. आपण यांना विचारणार आहोत यांना कशी वाटली. नमस्ते सर, आपलं नाव?
नमस्कार मॅडम, माझं नाव योगेश.
आणि आता तुम्ही ताट तर अगदी स्वच्छ केलेलं आहे, कशी वाटली नॉनव्हेज थाळी?
हो, ॲक्च्युली मी तसा नॉनव्हेज शौकीनच आहे आणि मी पण बऱ्याच दिवसापासून पाहत होतो ऑस्करवाडीबद्दल, बऱ्याच काही रील्स वगैरे बघितल्या आणि आज खास त्याच्या निमित्तानं म्हणून एक चव बघावी म्हणून आलो होतो ऑस्करवाडी.
हां हां, मग तुम्ही काय मागवलं होतं आणि कशी वाटली चव?
ऑस्करवाडीची जी आहे रेग्युलरची डिश मागवलेली आणि चांगली टेस्ट वगैरे वगैरे मस्त आहे एकदम.
हां हां, कसं वाटलं मग खाऊन?
सध्या तरी पोट भरली, प्लेटकडे बघून लक्षातच येत आहे कशी आहे.
आपण नॉनव्हेज म्हटलं की चुरून मुरून खाल्लेलं एकदम मस्त असं वाटतं. तर इथे सर आहेत, आपण त्यांना विचारू कशी वाटते सर थाळी?
एकदम रांगडी चव आणि घरगुती, म्हणजे समाधान.
हां,
समाधान म्हणजे ऑस्करवाडी बस.
म्हणजे त्या थाळीबद्दल तुम्ही सांगू शकता. एक आत्मिक समाधान असतं जे खाण्याचं ते तुम्हाला यातून मिळतंय.
अप्रतिम. हे खाण्यासाठी खास मी पुण्यावरून इकडे आलो आज, फक्त फक्त खाण्यासाठी आणि हे रील्स बघूनच.
अरे वा,
आणि अप्रतिम चव आहे, एकदम घरगुती आणि समाधान म्हणजे काय असतं.
खूप thank you. ज्यांना आपण व्हिडिओ आणि रील्समध्ये नेहमी पाहतो असे ऑस्करवाडी 97चे जे सर्वेसर्वा असलेले वैभव भोसले हे आपल्याला भेटणार आहेत. इथली जी शाकाहारी थाळी आहे ती आपण पाहणार आहोत, चाखणार आहोत त्याची चव आणि मारणार आहोत त्यांच्याशी छानशा गप्पा. नमस्ते वैभव सर.
नमस्कार. सर्वप्रथम खूप खूप स्वागत तुमचं आमच्या ऑस्करवाडी 97मध्ये.
आता आपण इथली जी शाकाहारी थाळी आहे ती आपण त्याची चव चाखूया आणि सांगूया नेमकं कसं आहे. बसा सर.
नमस्कार वैभव सर.
नमस्कार.
अनेक दिवसापासून माझी खूप इच्छा होती आपल्या हॉटेलला येण्यासाठी आणि तुमची भेट घेण्यासाठी. तर इथले ऑस्करवाडी 97 हे जे आहे याचं नाव कसं झालं, अगदी तुमची सुरुवात आणि आत्तापर्यंतचा जो काही प्रवास आहे आम्हाला थोडक्यात सांगा.
सर्वप्रथम हे जे संकल्पना आहे, ही संकल्पना मी आणि माझा मित्र akshaykatake ह्या दोघांच्या एक सानिध्यातनं निर्माण झाली. सर्वप्रथम काय ना काय व्यवसाय करायचा हे तर पहिल्यापासून डोक्यातच होतं. तर त्यात पहिल्यापासून hotel लाईनचा अनुभव असल्यामुळे मग नॉनव्हेजमध्ये पदार्पण करण्याचं ठरवलं. दोघांकडे ऑप्शन होता, चांगला स्पॉटही होता. नंतर नावाचा प्रश्न आला तेव्हा नाव काय ठरवायचं, नाव काय ठेवायचं, तर दोघांचंही जन्माचं साल 97, 97, त्यातूनच ऑस्करवाडी97 या नावाचा एक उदय झाला नाही का.
हां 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 हां, म्हणजे ऑस्करवाडी मिसळ हे तर खूप फेमस आहेच, पण 97 म्हणजे 97 हे त्यांचं जे जन्माचं साल आहे त्याच्यावरून हे नाव ठेवलेलं आहे. आता आपण इथली जी चव आहे, इथं आता ही मला पनीर दिसतंय, हे पिठलं आहे, डाळ आहे आणि ही कसली भाजी आहे?
डाळ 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 Mix veg.
Mix veg. तर हे इथलं विशेष आहे व्हेज थाळीमध्ये. नॉनव्हेजचे तर आपण रिव्ह्यू पाहिले, खूप छान आहेत. आणि आता तुम्ही सांगितलं मला मागाशी बोलताना की मसाले, त्याचं काय आहे वैशिष्ट्य?
मसाले म्हणजे लहानपणीपासून आईच्या हातचं यात्रेतलं जेवण असेल किंवा घरगुती मसाल्यातलं जेवण असेल ते खात आलो.
हां हां
जेव्हा hotel चालू करायचं ठरवलं तेव्हा ती आईच्याच हातची चव कशी ग्राहकांपर्यंत कशी पोहोचवता येईल याचा एक विचार केला आणि त्याच्यातूनच मग ज्याप्रमाणे आई घरी घरगुती मसाल्यातलं किंवा पाट्यावरचं वाटण करून जे नॉनव्हेज बनवत असेल त्याच पद्धतीचं नॉनव्हेज ग्राहकांना पोहोचवण्याचा एक प्रयत्न केला नाही का.
हां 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 नाही, त्याचे रिव्ह्यू तर आपण पाहतोय खूप छान आणि आपल्या बजेटमध्ये बसेल असं छान जेवण इथे मिळते. आता तर मी चाखणार आहे, मला खूप भूक लागलेली आहे आणि आपण आता खाणार आहोत. सुरुवात आपण करूया. सर, मी आता तुमचे ही टेस्ट करून पाहतेय कशी आहे इथली थाळी. तर सुरुवात आपण पनीरपासून. अप्रतिम चव. आपण बरेचदा जातो आणि फक्त ग्रेव्ही ग्रेव्ही आपल्याला पाहायला मिळते, पण ही जी चव आहे ती आपल्या अगदी आईने घरी केलेलं पनीर आहे तशी लागते. खूप छान सर. तर आज आपण खास आलेलो होतो ऑस्करवाडी 97 हे जे hotel आहे येथे. तर आपण इथले जे वैभव भोसले आहेत त्यांना तर भेटलोच, पण याचे सर्व सर्वे सर्व असलेले akshaykatake यांनाही आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारणार आहोत. नमस्ते सर.
नमस्कार नमस्कार, बसा.
आपण यांना तर बरेचदा रील्समध्ये आणि हॉटेलमध्ये आलेलं पाहिलं असेल. अनेक त्यांचं नावामध्येच अक्षय आहे की त्यांचं यश हे कधीही क्षय होणार नाही, असे अक्षय आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी.
काय सांगाल कटके?
मॅडमनी हॉटेलची संपूर्ण माहिती दिलेली. तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव घ्यायचा असेल तर या बापदेव घाटामध्ये आपल्या पुण्यापासून एक 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती, घाटाच्या पुढे आल्यावरती आपलं ऑस्करवाडी97 आहे, ऑस्करवाडी मिसळ आहे. इथं या, जेवणाचा आस्वाद घ्या. दोन्ही पण आहेत. सकाळी असेल तर मिसळ आहे, संध्याकाळी असेल तर जेवणाचा बेत आहे. मॅडम आल्या, त्यांनी आज संपूर्ण हॉटेलचा व्हिडिओ केला, त्यांनी टेस्ट घेतली.
हो,
सगळे पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलंच असेल की टेस्ट कशी आहे काय आहे. मी गेले 1-2 वर्ष मॅडमचा पूर्ण प्रवास पाहतोय. शून्यातून सुरुवात केली. त्या स्वतः प्रोफेसर आहेत, त्यांनी ते सगळं त्यागून आज त्यांचा स्वतःचा व्यवसाय सोबत हे व्हिडिओ, food लाईन, खूप मोठा स्ट्रगल आहे हा. एक लेडीज म्हणून त्यांच्याकडे पाहिल्यावरती ते एक संघर्ष योद्धेसारख्या दिसतात. तर त्यांचा हा प्रवास तुम्ही त्यांना साथ द्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भरपूर व्हिडिओ आहेत, यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला एकदा बेल आयकॉनवरती प्रेस करा. धन्यवाद.
खूप thank you sir. आज खरोखर वेळात वेळ काढून सरांनी जो काही वेळ दिला त्यासाठी मी आपल्या चॅनलकडून तुमच्या मनपूर्वक आभार मानते.
Thank you.
धन्यवाद.